श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे उद्या आहे श्रावणातील दुसरा श्रावणी शनिवार. मग आपण या दिवशी बघा, श्रावण महिन्यातील प्रत्येक दिवसाचं महत्त्व अतिशय म्हणजे खूपच आहे आणि तसंच उद्या श्रावणातील दुसरा शनिवार आहे. मग या दिवशी आपल्याला शनिदेवाची सेवा देखील करायची आहे आणि श्रावण महिना हा भगवान भोलेनाथ यांना समर्पित आहे. मग भोलेनाथांची सेवा तर आपण करतच असतो. श्रावण शनिवार हा अगदी आपण पूर्ण बारा महिन्यातील शनिवार जरी नाही धरले तर श्रावण महिन्यातील शनिवार तर नक्कीच प्रत्येक व्यक्ती या शनिवारचा उपवास करतात. आणि मग आपल्याला बघा, आता उपवास तर आहेच, मग आपल्याला या दिवशी आपल्या जीवनातील ज्या काही समस्या आहेत त्या दूर होण्यासाठी नक्कीच आपल्याला उपाय देखील करायचे आहेत, जेणेकरून आपल्या जीवनातील जे काही समस्या आहेत त्या देखील दूर होतील आणि आपल्याला कुठेतरी बघा आपण ही जी काही सेवा करतो याची देखील आपल्या नशिबाला साथ मिळेल. आपण हाती घेतलेल्या कामाला, प्रत्येक कामाला नक्कीच यश प्राप्त होईल. यासाठी आपल्याला उद्याच्या दिवशी अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावशाली असा हा उपाय देखील करायचा आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील जे काही दोष आहेत, ज्या काही समस्या येतात, मग शत्रुत्रास असू द्या, कुठे मुलांची प्रगती होत नाही ते त्या बाबतीत असेल, मुलं हट्टीपणा करतात, या सर्व समस्या दूर होतील. बघा, आपण असं देखील सहज बोलून जातो की काय मागं साडेसाती लागली, काय शनी लागलाय मागं, की बाबा असं माझ्या जीवनामध्ये होतंय. मग हाच कुठेतरी जर समजा आपल्या जीवनामध्ये शनी दोष असेल आपल्या कुंडलीमध्ये तर तो आपण उद्याच्या दिवशी जर हा प्रभावशाली उपाय केला तर नक्कीच दूर होईल. यासाठीच तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. बघा, उद्या आपल्याला काय करायचं आहे, अकरा उडदाचे दाणे अशा ठिकाणी ठेवायचे आहेत की जेणेकरून आपल्या जीवनातील, तुम्हाला सांगते मी, एका रात्रीत नक्कीच चमत्कारिक बदल घडून येतील. असा हा प्रभावशाली उपाय आहे. मग उद्या आपल्याला अगदी आपण ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी देखील चालेल, स्वच्छ स्नान वगैरे करून घ्यायचं आहे. त्यानंतर बघा आपली घरातील स्वच्छता करून घ्यायची आहे आणि आपल्याला देवपूजा करायची आहे. आता स्वच्छता म्हटल्यानंतर बघा आपण अगदी आपल्या दारात रांगोळी काढायची आहे, दरवाजा पुसून वगैरे शुभ लाभ स्वास्तिक काढून घ्यायचं आहे दरवाजावरती देखील. आणि आपल्याला आपली देवपूजा, तुळशीला पाणी, ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर आपल्याला मग तुमच्या घराच्या जवळपास कुठे असेल तर तुम्ही शनी मंदिरात जा आणि नसेल तर मग तुम्ही मारुतीच्या मंदिरात गेलात तरी देखील चालेल. मग उद्याच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे बघा, हे अकरा उडदाचे दाणे आणि आपल्याला मंदिरात गेल्याच्या नंतर मग मारुतीच्या मंदिरात जा किंवा मग शनीच्या मंदिरात जा, तिथे गेल्यानंतर आपल्याला रोटीची माळ देखील घ्यायची आहे. मग आपल्याला रोटीची माळ घेतल्यानंतर त्या अकरा पानं घ्यायचे, मग माळ घ्या किंवा मग अकरा पानं घ्या, त्या अकरा पानावरती हे अकरा दाणे ठेवायचे आणि प्रत्येक पानावरती आपण हे एक ताटामध्येच ठेवा, एक दिवा देखील घेऊन जा, तुपाचा दिवा आणि फुलं आणि आपण थोडीशी खडीसाखर घेऊन गेलात तरी देखील चालेल. आणि मग आपल्याला बघा आपल्या जीवनातील ज्या काही समस्या आहेत त्या दूर होण्यासाठी देखील आपल्याला प्रार्थना करायची आहे मारुती रायाकडे. आणि आपल्याला त्या पानावरती ते उडदाचे दाणे ठेवल्यानंतर तिथे बसून बघा आपल्याला हनुमान चालिसाचे पठण करायचे आहे, जेणेकरून ते पानं, ते उडदाचे दाणे अभिमंत्रित होतील आणि आपल्या मनातील जी काही इच्छा आहे, जे काही आपल्या जीवनामध्ये समजा त्रास आहे, जो काही समजा संकटे आहेत ते देखील दूर होतील. मग तुम्ही हनुमान चालिसा म्हणा किंवा मग बघा हनुमान चालिसा म्हणणं शक्य नाही झालं तर तुम्ही हनुमान चालिसा मोबाईलवरती लावून दिली तरी देखील चालेल. आणि हनुमान चालिसा मोबाईलवरती लावून देणंही नाही झालं, म्हणणंही नाही झालं तर तुम्ही मारुती स्तोत्र देखील नक्कीच घेऊ शकतात. मग अकरा वेळेस घ्या, पाच वेळेस घ्या, मात्र नक्कीच घ्या. आणि त्याप्रमाणे आपल्याला हे उडदाचे दाणे त्या रोटीच्या पानावरती ठेवून त्यानंतर आपल्याला हे जी उडीद आणि रोटीचे पानं मारुती रायाच्या चरणी अर्पण करायचे आहे. अशा प्रकारे उद्याच्या दिवशी हा जो उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे. बघा तुमच्या जीवनातील मग कितीही कठीण इच्छा असू द्या, मुलं मग कुटुंबामध्ये तुमच्या जे काही त्रास असेल तो नक्कीच दूर होईल आणि अगदी तुमच्या घरामध्ये एक खेळीमेळीचं वातावरण तयार होईल, घरामध्ये सुख समाधान समृद्धी नांदेल, असा हा प्रभावशाली उपाय आहे. बघा आपण आजच्या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला समजा लावणं नाहीच झालं, समजा मोबाईलवरती म्हणणं नाहीच झालं तर आज आपण घेणार आहोत या व्हिडिओमध्ये मारुती स्तोत्र. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती वनारी अंजनी सुता रामदूता प्रभंजना महाबळी प्राणदाता सकळा उटवी बळे सौख्यकारी दुःखहारी दूत वैष्णव गायका दीननाथा हरिरूपा सुंदरा जगदंतरा पाताल देवता हंता भव्य सिंदूर लेपना लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरातना पुण्यवंता पुण्यशीला पावन पारितोषका ध्वजांगे उचली बाहो आवेशे लोटला पुढे कळाग्री कळा रुद्राग्री देखता कापती भये ब्रह्मांडे माईली नेनो आवळे दंतपंगती नेत्राग्नी चालिल्या ज्वाळा भुकुटी ताटिल्या बळे पुच्छते मुरडिले माथा किरीटी कुंडले बरी सुवर्णकटी कासोटी घंटा किंकिनी नागरा ठकारे पर्वता ऐसा नेटका सड पातळू चपळांग पाहता मोठे महाविद्दुलते परी कोटीच्या कोटी उड्डाणे झेपावे उत्तरेकडे मंद्राद्री सारिका द्रोणू क्रोधे उत्पाटिला बळे आनिला मागुती नेला आला गेला मनोगती मनासी टाकिले मागे गतीसी तुळना नसे अनुपासुनी ब्रह्मांडा एवढा होत जातसे तयासी तुळना कोटे मेरू मांदार धाकुटे ब्रह्मांडा भोवते वेडे वज्रपुच्छे करू शके तयासी तुळना कैची ब्रह्मांडी पाहता नसे आरक्त देखिले डोळा ग्रासिले सूर्यमंडळा वाढता वाढता वाढे भेदिले शून्यमंडळा धनधान्य पशुवृद्धी पुत्रपौत्र समग्रही पावती रूप विद्यादी स्त्रोत पाटे करुनिया भूतप्रेत समाधादी रोगव्याधी समस्तही नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने हे धरा पंधरा श्लोकी लाभली शोभली बरी दृढ देहो निसंदेहो संख्या चंद्रकळा गुणे रामदासी अग्रगणू कपी कुळासी मंडनू रामरूपी अंतरात्मा दर्शने दोष नासती. इति रामदासकृत संकट निरसन मारुती स्त्रोत संपूर्णम. श्री सीतारामचंद्रार्पणमस्तु. या प्रकारे बघा आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे आणि तिथेच बसून आपण थोड्यावरती जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम अशा प्रकारे आपल्याला मंत्राचे पठण करायचे आहे आणि आपण त्यानंतर बघा लगोलग आपल्या घरी यायचं आहे. तर बघा तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. आजची झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.